तर मालवणी भाषा आपले साता समुद्रापार नेणारे अर्थात बाबूजी आणि त्यांच्या पाठी आठवण काढली जाते ती बादलदादांची. बादलदादा अशासाठी फेमस आहेत की क्रिकेट समालोचनामध्ये ते मालवणी म्हणींचा अगदी योग्य आणि तंतोतंत वापर करतात. याच त्यांच्या कला कौशल्याचा गुणगौरव की आपली भाषा आणखी कुठेतरी लांबपर्यंत पोचावी यासाठी IPLच्या स्टुडिओ सिलेक्शनसाठी सुरू तुमची सिलेक्शन झालं होतं. कसा होता अनुभव?
खूप चांगला अनुभव होता. IPL मध्ये यंदा जी IPL tataipl या नावाने ओळखली जाते, यामध्ये काही दिग्गज समालोचक समालोचन करतायत. संदीप पाटील सर यांचा आवाज आपण ऐकला होता, कुणाल दाते सर यांचा आवाज आपण ऐकतोय. तर यावर्षी त्या पॅनलमध्ये नवीन समालोचकांची निवड होईल असा चॅनलचा एक प्रयत्न होता आणि त्यासाठी काही महाराष्ट्रातील दिग्गज समालोचकांची ऑनलाईन ऑडिशन घेतली होती आणि त्यामधून एकमेव समालोचक जो स्टुडिओ ऑडिशनपर्यंत पोहोचला होता, योगायोगाने तो मालवणी समालोचक मी होतो. स्टुडिओ ऑडिशनपर्यंत तर खूप चांगला प्रवास झालाय, अजूनही शेवटचं सिलेक्शन झालं नाहीये, ते बाकी आहे. 7 एप्रिलपर्यंतचा IPLचा स्लॉट जाहीर झालाय. 7 एप्रिल नंतर IPL कुठे होईल, कधी होईल, कशी होईल याची सर्वांना प्रतीक्षा आहे. मला सुद्धा प्रतीक्षा आहे त्या स्लॉटमध्ये माझं नाव येईल. पण त्या स्लॉटमध्ये नाव येईल की नाही हे जरी खूप लांबचं असलं, दूरचं असलं तरी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे जगातील सर्वात मोठ्या फ्रँचायझी लीगमध्ये मालवणी भाषेची आठवण काढणं, मालवणी माणसाची आठवण काढणं, मालवणी माणसाला स्टुडिओमध्ये बोलवून घेणं आणि त्याची मालवणी मराठी भाषेतून ऑडिशन घेणं हा सुद्धा मालवणी भाषेचा बहुमान आहे. आणि मालवणी भाषेला हा बहुमान मिळवण्यासाठी मला सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी, मित्रमंडळी, खेळाडू, संघमालक, आयोजक, प्रायोजक आणि मालवणी भाषा जपून ठेवणारे तुमचे आमचे सर्वांचे आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा आणि पूर्वज या सगळ्यांचे सुद्धा अगदी मनपूर्वक आभार.
आता तुमचं सिलेक्शन होऊ दे का नाही होऊ दे, पण आमच्या या सिंधुदुर्ग वासियांसाठी ही मोठी गोष्ट असा की तुम्ही त्या लेवलपर्यंत पोहोचलात, ती फिलिंग कशी असेल?
अगदी बरोबर असा ही गोष्ट, कारण ऑस्कर मिळणं ह्या खूप मोठा असा, पण त्याचबरोबर ऑस्करचा नामांकन मिळणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असा. आणि माझ्या दृष्टीने सुद्धा माझ्यासाठी ह्या ऑस्करचा जणू काय नामांकन असा. ऑस्कर मिळत की नाही ह्या देवाच्या हातात असा, पुढे असा, पण तरी सुद्धा माझा प्रयत्न नक्की चालू असतलो, अभ्यास माझो कायमच चालू असतलो. त्या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न, अभ्यास नक्की माका उपयोगी पडतलो.
आणि एकच सांगीन जाता आता की सगळ्या मालवणवासियांचो, सिंधुदुर्गवासियांचो आपल्या खूप मोठा आशीर्वाद असा. त्या सगळ्यांच्या आशीर्वादान आपल्या माझ्या रामेश्वराच्या आशीर्वादान तुमका नक्कीच सिलेक्शन होऊ दे अशी मी रामेश्वर चरणी प्रार्थना करते आणि एकदा धन्यवाद.
धन्यवाद. देव बरा करू गावलेन.